या पृथ्वी तलावर आपण अनेक प्रकारच्या व्यक्ती पाहतो ज्या अद्भुत शक्तीने परिपूर्ण आहेत. असेच दोघे जण रायपूरचे बंधू जे इलेक्ट्रॉनिक मॅन म्हणून प्रसिद्ध आहेत. महत्वाचं म्हणजे अकरा हजार व्होल्टचा वीज प्रवाह त्यांचं काहीही बिघडू शकत नाही. पाहूयात.
पहा रायपूरचे वोल्टधारक अवलिये, ज्यांच्या अंगातून वाहतो वीज प्रवाह, ज्यांच्या स्पर्शानं बल्ब उजळतो. ही दृश्य पाहताय, ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. ही दृश्य पाहून तुम्हाला धक्का बसू शकतो. हे दोघे अनोखे बंधू पाहताय, त्यांची नावं prabhu आणि anuj tidkai अशी आहेत. ते जरी सामान्य दिसत असले तरी ते असामान्य आहेत, कारण त्यांच्या शरीरातून तुम्ही अकरा हजार व्होल्टचा विद्युत प्रवाह जरी सोडला तरी त्यांच्या शरीरावर त्याचा काहीही परिणाम होत नाही. खात्री पटत नसेल तर तुम्हीच पहा. छत्तीसगडची राजधानी रायपूरमध्ये हे दोघे राहतात. या दोघांची खासियत म्हणजे अकरा हजार व्होल्ट त्यांचं काहीच बिघडवू शकत नाही. प्रथम पाहूयात असं नेमकं घडतं कसं. एखाद्याच्या शरीरात रोधक क्षमता जास्त असते. शरीर रचनेत इलेक्ट्रॉनपेक्षा जास्त रेजिस्टंट असतो. या दोघांचं शरीर उच्च दाबाचं वीजवाहक असल्याचं प्रात्यक्षिकांसह सिद्ध झाल्यानं अख्ख्या गावात त्यांची चर्चा आहे. याची पडताळणी करण्यासाठी त्यांच्या शरीराला बल्बरूपी टेस्टर लावून अनेकांनी याची खात्री सुद्धा करून घेतली.
रायपूरचे हे दोघे बंधू आहेत ज्यांच्या शरीरामधून अकरा हजार व्होल्ट पास होतो आणि त्यांना काहीच होत नाही. खरं तर हा दैवी चमत्कार वगैरे नाही आहे, कारण की अशी धारणा असते की एखाद्याला जर असं होत असेल तर त्याचा दैवी चमत्कार किंवा तो देवाचं रूप आहे असं मानलं जातं, पण तसं नाही आहे. आपण नेमकं पाहूया गणित की इलेक्ट्रिक फ्लो शरीरातनं फ्लो कसा होतो आणि त्याचा काही परिणाम कसा होत नाही तो. आता हा व्यक्ती आहे किंवा असे अनेक व्यक्ती तुम्हाला नेटवर सापडतील जे ज्यांच्या शरीरामधून करंट पास होतो, विद्युत पास होतो, पण त्यांना काहीच होत नाही. त्याचा गमक कसं आहे, आपण जर इलेक्ट्रिक फ्लो नेटवर्क पाहिलं तर इलेक्ट्रॉन रेझिस्टंट हे फ्लो होत असताना रेझिस्टंट जो आहे इलेक्ट्रॉनला कंट्रोल करतो आणि आपल्याला हवा तसा विद्युत प्रवाह मिळतो आणि म्हणूनच आपण रेग्युलेटरने फॅन वगैरे ॲडजस्ट करतो, त्याची स्पीड रेग्युलेट करतो. काही काही व्यक्तींच्या शरीरामध्ये हा रेझिस्टंट पॉवर जास्त असतो.
तर या व्यक्तींच्या शरीरात तो पॉवर जास्त असेल आणि त्यामुळेच चारशे चाळीस व्होल्ट किंवा अकरा हजार व्होल्ट, अकराशे व्होल्ट त्यांच्या शरीरावर काहीही परिणाम करू शकत नाही. त्यांना एक दैवी चमत्कार किंवा दैवी शक्ती प्राप्त झाली असं मुळीच नाही आहे, तर हा एक साधा गिमिक आहे की काहींची शरीर रचना ही असते, एवढाच त्यातला फरक आहे. आणि म्हणूनच या दोघे बंधूंना इलेक्ट्रिक करंट पास झाल्यानंतर सुद्धा काहीही होत नाही. हा दैवी चमत्कार नाही आहे.
एरवी आपण पाहतो की विजेच्या धक्क्यानं भले भले गारद झाले, काहींना त्यांचा जीवही गमवावा लागलाय. मात्र या prabhu आणि anuj tidkai बंधूंच्या बाबतीत असं काहीच घडत नाही. मात्र या अद्भुत शक्तींची किंमत त्यांना कधी कधी कडक उन्हात चुकवावी लागते, कारण अकरा हजार व्होल्टचा वीज प्रवाह जरी ते रोखू शकले तरी मात्र दहा वाजल्यानंतर कडक उन्हात त्यांची त्वचा जळायला सुरुवात होते. ते उन्हाचे चटके टाळण्यासाठी हे दोघे सकाळी दहा नंतर बाहेर पडणं टाळतात. वयाच्या आठव्या वर्षापासून त्यांना ज्ञात झालं की त्यांचं शरीर उच्च दाबाच्या विजेचं वाहक आहे. तेव्हापासूनच त्यांनी गावकऱ्यांना आपला अद्भुत चमत्कार दाखवायला सुरुवात केली. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.